आजचा व्हिडिओ हा दहीहंडीशी संबंधित आहे, आपल्याला थंबनेल पाहून कळलं असेलच. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लक्ष्यावर चित्रित झालेलं ते गाणं कोणतं, ते गाणं कुठे आणि कसं शूट झालं, लक्ष्या इतका मनमुराद कसा आणि का नाचला, गाण्यात आणखी कोणते कलाकार झळकले आहेत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर सुरू करूया. जन्माष्टमी, दहीहंडी, गोपाळकाला हा उत्सव भारतात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. त्यातही उत्तर भारतात या सणाची खूप क्रेज दिसून येते. महाराष्ट्रातही या सणाची मोठी परंपरा आहे. गोविंदांचे मोठमोठे थर उभे करून दहीहंडी फोडली जाते. दरवर्षी मुंबई, पुणे यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं जातं. अनेक ठिकाणी उंचच्या उंच थर लावले जातात. गोविंदांचे हे थर पाहायला लोक तोबा गर्दी करतात. म्हणूनच मोठ्या दणक्यात साजऱ्या होणाऱ्या या सणावर कलाविश्वातही अनेक गाणी तयार झाली आहेत. तसंच काही सिनेमांमध्ये सुद्धा दहीहंडीचा जल्लोष दाखवला गेला आहे. या दिवशी आवर्जून ही गाणी लावली जातात. ब्लफ मास्टर मधील शम्मी कपूर यांच्यावर चित्रित झालेलं गोविंदा आला रे आला, बदला सिनेमातील भगवान दादा आणि शत्रुघ्न सिन्हा यांच्यावर चित्रित झालेलं शोर मच गया शोर, मच गया शोर सारी नगरी रे हे खुद्दार सिनेमातील अमिताभ बच्चन यांच्यावर चित्रित झालेलं गाणं. ही सगळी गाणी तर असतातच. सलमान खान आणि राणी मुखर्जी ही जोडी नाचलेलं चांदी की डाल पर सोने का मोर हे गाणंही खूपच गाजलेलं आहे. ही हिंदी गाणी अगदी नेहमीचीच. काही वर्षांपूर्वीच आलेल्या ओ my God सिनेमातील गो गो गोविंदा हे गाणंही चांगलंच गाजलं होतं. अशीच काही गाणी मराठीतही आहेत, जी गाणी दहीहंडीच्या वेळी हमखास लावली ऐकली जातात. मोरया सिनेमातील संतोष जुवेकर आणि चिन्मय मांडलेकर यांच्यावर चित्रित झालेलं गोविंदा रे गोपाला, नटरंग सिनेमातील सोनाली कुलकर्णी, अतुल कुलकर्णी अभिनीत दही दूध लोणी हे गाणं. मात्र या सगळ्यांमध्ये सर्वात जास्त गाजलेलं एक मराठी गाणं असं आहे ज्याच्याशिवाय मराठी दहीहंडीचा उत्सव पार पडत नाही. हे गाणं चित्रित झालं आहे मराठी चित्रपटसृष्टीचा सुपरस्टार लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यावर. प्रेक्षकांच्या लाडक्या लक्ष्याची जबरदस्त ऊर्जा पाहायची असेल तर हे गाणं आवर्जून पाहायला हवं. खरं तर लक्ष्याची शेकडो हजारो गाणी आहेत, मात्र इतर गाण्यांपेक्षाही या गाण्यात तो अधिक खुल्ला आहे हे आपल्याला म्हणता येईल. हे गाणं ज्या सिनेमातील आहे तो सिनेमा म्हणजे हमाल दे धमाल. या गाण्यात लक्ष्मीकांत बेर्डे यांनी दहीहंडी फोडली आहे. हे गाणं म्हणजे ढाक्कुमाकुम. हे गाणं बोल बजरंग बली की जय किंवा गोविंदा रे गोपाला अशा वेगवेगळ्या शीर्षकानेही ओळखलं जातं. गाण्यांच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर हे गाणं अशा वेगवेगळ्या शीर्षकांमध्ये उपलब्ध आहे. फिल्मिस्तान स्टुडिओमध्ये या गाण्याचं चित्रीकरण झालंय, तर दहीहंडीची दृश्य स्टुडिओच्या शेजारच्या वस्तीत केली आहेत. लक्ष्या आपल्या एरियात दहीहंडीसाठी आलाय हे माहीत होताच लोकांनी तिथे त्यावेळी प्रचंड गर्दी केली होती. दहीहंडीचं शूटिंग चालू आहे हे अनेकांना ठाऊकही नव्हतं. लॉंग शॉटचे सगळे शॉट्स या वस्तीत घेतले आणि क्लोज शॉट स्टुडिओत घेतले. त्यामुळे लक्ष्या दहीहंडीसाठीच आलाय हा अनेकांचा समज सिनेमा येऊस्तोवर तसाच राहिला.
आता लक्ष्या या गाण्यात इतका जोरदार का नाचलाय याचं कारण आपण पाहणार आहोत. लक्ष्याचं बालपण गिरणगावात गेलंय, त्यामुळे लक्ष्य आपल्या एरियात दहीहंडीसाठीच आला होता हा अनेकांचा समज सिनेमा येईस्तोवर तसाच राहिला. आता लक्ष्य या गाण्यात इतका जोरदार का नाचलाय याचं कारण आपण पाहणार आहोत. लक्ष्याचं बालपण गिरगावात गेलंय, त्यामुळे तिथे सगळे सण अगदी उत्साहात धूमधडाक्यात साजरे व्हायचे. जातपात पंथ वगैरे अशा गोष्टींचा विचार न करता सगळेच अतिशय जोशात या उत्सवांमध्ये सहभागी व्हायचे. मग तो गणेशोत्सव असो किंवा आणखी दुसरा एखादा उत्सव, त्यातच दहीहंडी, गोकुळाष्टमी म्हणजे अगदी आनंदाला उधाणच. इतर अनेकांप्रमाणे लक्ष्यही यात सहभागी असायचा, हे काही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. त्यामुळे गोविंदा म्हणून जाणं, हंडी फोडणं, जल्लोषात नाचणं हे अगदी दरवर्षीच असायचं. तेव्हा हे गाणं त्याच्या वाट्याला आल्यावर त्यानं ते अगदी मनसोक्त एन्जॉय केलं, अगदी स्वतःला झोकून दिलं. मात्र ही कमाल पडद्यावर रंगली त्याला कारण होतं गाण्याचे बोल आणि संगीत. हे गाणं सिनेमाचे लेखक दिग्दर्शक स्वतः पुरुषोत्तम बेर्डे यांनीच लिहिलेलं आहे. अनिल मोहिले यांनी गाणं संगीतबद्ध केलं आहे, तर गायलं आहे विनय मांडके आणि सहकारी यांनी. हे गाणं एकदा ऐकलं रे ऐकलं की लक्षात राहतं म्हणजे राहतच. ही या गाण्याची जादू आहे. गाणं नेत्रदीपक होण्यात आणखी दोन महत्त्वाचे घटक म्हणजे नृत्य दिग्दर्शन आणि निर्माता पुरुषोत्तम बेर्डे यांनी खर्चासाठी सोडलेला मोकळा हात. गाणं पाहिल्यावर प्रचंड महागडं गाणं आहे हे असं आपल्या सहज ध्यानात येतं. त्या काळाच्या मानाने या गाण्यावर खूप मोठा खर्च केला गेलाय. गाण्यात भरपूर डान्सर्स आहेत, सोबतच गोविंदा पथकही आहे आणि त्यासोबतच शेकडो ज्युनियर्स सुद्धा आहेत. या सगळ्यांचे कपडे, मेकअप, जेवण, मानधन असा मोठा खर्च गाण्यासाठी केलेला दिसतो. या गाण्यातील लक्ष्याचं नृत्य अगदी पाहण्यासारखं आहे. या गाण्यात त्यांच्याबरोबर काही वेळासाठी प्रसिद्ध अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनीही लक्ष्याबरोबर ताल धरलाय. खरं तर वर्षा उसगावकर या अतिशय निष्णात नृत्यांगना, त्यांनाही मॅच करायचा पुरेपूर प्रयत्न लक्ष्याने केलाय. गाण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, ती आपण जरूर पाहावी. हे गाणं पाहून या व्हिडिओत सांगितलेल्या माहितीशी आपणही सहमत असाल तर तसं कमेंट करून नक्की सांगा. या गाण्यात सुधीर जोशी, किशोर नांदलस्कर, चेतन दळवी, विजय पाटकर, जयवंत वाडकर, अशोक शिंदे असे अनेक नामवंत कलाकार गाण्यात झळकले आहेत. गाण्यात थोड्या काळासाठी निळू फुले सुद्धा नाचले आहेत. सिनेमात तर सचिन पिळगावकर, महेश कोठारे, गिरीश घाणेकर, रेखा, अनिल कपूर अशा मराठी हिंदी सिनेमातील नावाजलेल्या लोकांनीही पाहुण्या भूमिका केल्या आहेत. या सिनेमातील इतर गाणीही सुपरहिट आहेत, ज्यात मनमोहना तू राजा स्वप्नातला, बोला बजरंगाची कमाल, हमाल दे धमाल, मी आलो मी पाहिलं अशा गाण्यांचा समावेश आहे. पण यूट्यूबवर त्यापैकी सर्वात जास्त पाहिलं गेलेलं दहीहंडीचं गाणं आहे. याचं कारण म्हणजे हे गाणं सदाबहार आहे. हे गाणं आजही तितक्याच आवडीने सगळीकडे लावलं जातं, ऐकलं जातं.
हे गाणं ऐकल्यावर प्रत्येक गोविंदाच्या अंगात उत्साह सळसळतो. म्हणूनच या गाण्याशिवाय आपली दहीहंडी पूर्ण होत नाही असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्याला लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यावर चित्रित झालेली कोणती गाणी आवडतात हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.